महाविकास आघाडी अ, ही आघाडी राहिलेली नाही, ते कोणतं तरी एक न- वेगळं चिन्ह घेऊन लढतायत. या निवडणुकीमध्ये राहत्यात असं पहिल्यांदाच होत आहे राहत्याच्या राजकीय इतिहासामध्ये की या ठिकाणी मंडळ पद्धतीने निवडणूक लढवली जात आहे. दोन पक्ष आहेत, एक भाजप प्रणित आघाडी आहे किंवा महाविकास प्रणित आघाडी आहे. या दोनही पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंग सातत्याने आपल्याला पाहायला मिळतं. राहतेकरांची वारंवार फसवणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध आप हा असाच सामना होणार आहे याची अ, सगळ्यांना आता जाणीव झालेली आहे. आम आदमी पक्षाचं काम फक्त महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात आहे आणि या पार्टीच्या अनेक नेत्यांनी देशहितासाठी तुरुंगवास भोगलेला आहे. राहता नगर परिषदेच्या माध्यमातून हजारो नव्हे तर अनेक कामं ही प्रलंबित आहेत, अनेक कामांमध्ये भ्रष्टाचार आहे, अर्धवट आहे. हे गावकरी म्हणजे राहतेकर जाणतोय. या राहतेकरांना स्वच्छ पिण्याचं पाणी देखील इतक्या वर्षात ही दोन्ही मंडळं मिळून देऊ शकलेली नाही. राहतेकर हा पाणीसुद्धा विकत घेतो, जारचं पाणी घेतो, हे प्रत्येक राहतेकराला माहीत आहे. त्यामुळं या निवडणुकीत रस्त्यांपेक्षा पिण्याचं पाणी आणि विकास हा फार मोठ्या प्रमाणात याचा अ, म, शिल्लक आहे, अ, होणं शिल्लक आहे. निश्चितच आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आमचे नेते ॲडव्होकेट रामनाथ पाटील सदाफळ यांनी योग्य निर्णय घेतला, त्या पद्धतीने पक्षाने देखील आमच्यावरती विश्वास टाकला. दिल्लीवरनं ए बी फॉर्म येण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा आमचा एक चेहरा म्हणून उच्च शिक्षित असलेले ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ यांच्याबरोबर मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड पत्रकारितेत पंचवीस वर्षापासून काम करतोय. तिसरे आमचे उमेदवार आहेत पत्रकार अ, महेश भालेराव की जे सु- सातत्याने लोकांची भूमिका मांडण्याचं कामकाज करतात. चौथे आमच्या उमेदवार आहेत अ, नीता अमोल शहा या गृहिणी असून यांचे या देखील उच्च शिक्षित आहेत. त्यामुळं राहतेकर या निवडणुकीमध्ये नगरपालिकेत या चारही लोकांना संधी देणार आहे असा सर्वे आपल्याच काही पत्रकार बांधवांच्या माध्यमातून समोर आलेला आहे. मी राहत्याच्या पत्रकारांचे धन्यवाद मानतो. सातत्याने आमचे मनोज भाऊ असतील, अजय राव असतील, जावेद असेल, अ, सगळेच पत्रकार मंडळी हे राहत्याच्या विकासासाठी अग्रभागी असतात, समस्या मांडतात. गाव पातळीवरती, अ, शासकीय पातळीवरती या प्रश्नांचं गांभीर्य ओळखलं आणि पत्रकार ह्या समस्या मांडत असताना पुढारी लोक गेले दोन तीन वर्ष कुठंच पाहायला मिळाले नाही, ही मोठी समस्या होती. आजही निवडणूक आली की एक जत्रा म्हणून फॉर्म भरले जातात, पैसे वाटप केलं जातं, दारूचं वाटप केलं जातं, त्या माध्यमातून तरुणांची युवकांची फसवणूक केली जाते, रोजगार राहिलेला नाही. त्यामुळं अंगणवाडी पोषण आहारावरती देखील मोठ्या प्रमाणावरती आम आदमी पार्टीच्या माध्यमातून राहता शहरामध्ये आम्ही ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ यांच्या नेतृत्वात कामकाज करणार आहोत. पत्रकारितेत त्यांचं देखील कामकाज असल्यामुळं जास्तीत जास्त पत्रकार या अ, निवडणुकीत आपतर्फे उतरवण्यात आल आणल्याचं हेच कारण आहे की पत्रकारांनाच प्रश्नांची जाणीव आहे, लोकांच्या समस्या काय आहेत आणि या सोडवण्यासाठी आम आदमी पक्षाचे चारही कॅन्डिडेट प्रयत्न करतील, अन्यथा आम्ही एक वर्षात राजीनामा देऊ, हे ऑन रेकॉर्ड तुम्ही घ्या. आम्ही एक वर्षात राहतेकरांना न्याय देऊ शकलो नाही तर या आमच्या सगळ्यांच्याच पदाचा आम्ही राजीनामा देऊ आणि त्या पद्धतीचं ॲफिडेव्हिट देखील आम्ही राहतेकरांना देणार आहोत. राहत्यामध्ये नॅशनल पार्टीवरचे दोनच पक्ष आहेत सध्या निवडणूक लढवत आहेत, एक भाजप आणि दुसरा आप आहे. कारण राष्ट्रवादी वगैरे इतर जे पक्ष आहेत हे एक मंडळ करून लढत आहेत, त्यामुळे त्यांचं चिन्ह काही या निवडणुकीत दिसणार नाही. त्यामुळे आमची फाईट ही थेट भाजपशीच आहे. आमच्या दिल्लीतले नेते असतील, पंजाबचे नेते असतील, यांनी नेहमी भाजपच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करून तुरुंगवास सोसलेला आहे आणि याच ध्येयाने उद्दिष्टाने प्रेरित होऊन राहता शहरामध्ये आपची एंट्री झालेली आहे. बाकी राहतेकर आणि आपण पत्रकार बांधव या अ, गोष्टीला प्रसिद्धी किंवा माध्यमांमध्ये योग्य ती आमची भूमिका मांडाल.